नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. बायडन गेले, कमलाबाई पडल्या आणि ट्रम्प साहेब गादीवर कालच बसले. ट्रम्प यांचे हे दुसरे पर्व आहे. अर्थात हे त्यांचे शेवटचे पर्व आहे ते ट्रम्प यांना ठाऊक आहे. त्यामुळे ट्रम्प यांना प्रत्येक दिवसाच्या 24 तासात 48 तासाचे काम करायचे आहे असे त्यांना वाटते. अमेरिका फर्स्ट या त्यांच्या नाऱ्यामुळे ते आता जगातील अनेक देशांना वाऱ्यावर सोडणार आहेत. त्यातच जगातील लढाया त्यांना थांबवायच्या आहेत असे त्यांचे म्हणणे आहे. ट्रम्प यांच्या सत्तारोहणानंतर इस्रायल आणि गाझापट्टीत ते काहीही करू शकतील अशी भीती दोघांनाही होती. काही महिन्यापूर्वी गलितगात्र झालेल्या बायडन यांनी युद्ध थांबवण्यासाठी इस्रायल आणि हमास यांच्याकडे एक प्रस्ताव पाठवला होता. दोघांनी तो मान्य केला नाही. आता ट्रम्प आले आणि हमासला वाटले की ट्रम्प इस्रायलला प्रचंड मदत करतील आणि आपल्यावर आणखी हल्ले होतील, म्हणून हमासने आपला विरोध मागे घेतला. इकडे इस्रायलला वाटले होते की ट्रम्प आपल्याला आदेश देतील आणि मदत बंद करतील, म्हणून इस्रायलनेही बायडन यांच्या काळातील करार मान्य करून टाकला. या युद्धात इस्रायलचे 2,000 ते 2,500 लोक ठार झाले आणि 200-250 ओलीस कैदी हमासच्या ताब्यात आहेत. तिकडे इस्रायलने 60,000 पॅलेस्टिनींना मारले आणि इस्रायलपेक्षा 10 पट पॅलेस्टिनींना ओलीस ठेवलेले आहे. आता ट्रम्प यांच्या फक्त नावानेच दोघांचीही घाबरगुंडी उडालेली आहे. त्यामुळे ओलीस कैद्यांना सोडणे आणि गाझापट्टीतून आपले सैन्य मागे घेणे हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. डोनाल्ड ट्रम्प काय करतील याचा भरोसा नसल्याने बहुधा घाईघाईत हा कार्यक्रम पार पडला असावा. आता काही महिन्यांपूर्वीच दोन्ही पक्ष करारासाठी तयार नव्हते, पण आता तात्पुरता का होईना युद्धबंदीचा करार झालेला आहे. इस्रायलने हमासच्या पहिल्या हल्ल्याला दिलेले उत्तर हमाससाठी प्रचंड भारी पडले. लंब्या चौड्या बाता करणाऱ्या इराणलाही इस्रायलने चांगलेच ठोकून काढले. हमासला आता आपल्या अस्तित्वासाठी प्रचंड मोठ्या मदतीची गरज आहे. हमासला मदत करायला जगातील अनेक राष्ट्रे तयार आहेत. इस्रायल हमासला पुरता नेस्तनाबूत करण्याच्या इराद्यात होता, पण ट्रम्पशाहीमुळे सध्या तरी दोन्ही बाजू ट्रम्प आता पुढे काय करतात हे पाहूनच पुढील दिशा ठरवतील. गाझापट्टीतील जनता पूर्णपणे हमासच्या बाजूने नाही. पॅलेस्टीनमधूनच इस्रायलची निर्मिती झालेली आहे. भारताने पॅलेस्टीनला सदैव मदत केली होती. इंदिराजी तर अराफत या पॅलेस्टीन नेत्याला आपला भाऊ मानत असत. अशा परिस्थितीत हे दोन्ही राष्ट्र एकमेकांचे अस्तित्व मान्य करून शांततेने राहतील असा विश्वास जागतिक पातळीवर संपूर्ण सामाजिक अभ्यास असलेल्या युद्ध निरीक्षकांनाही वाटत नाही.
अजूनपर्यंत अपराजित असलेला इस्रायल पुन्हा कधीही डोके वर काढू शकतो, पण गाझा पट्टीतील पॅलेस्टिनींनी डोके वर काढणे त्यांना अजिबात पसंत नाही. तसेही इस्रायल कोणतेही करार पाळत नाही, म्हणूनच हमासनी हल्ला केला होता. त्यानंतर हाहाकार उडाल्यावरही हमासला मदत करणारे इराण आणि हिजबुल्लाह अगदी युद्ध पातळीवर युद्धोन्मानात होते. महत्वाचे म्हणजे ट्रम्प यांनी असाच शांततावाद आर्थिक बाबीसाठीही स्वीकारला आणि जगातील भारतासह व्यापारी भागीदारांना धमकावण्याचे सत्र सुरू केले नाही तर ट्रम्प खरोखरच बदललेले आहेत हे दिसून येईल. पण त्यांनी तर आपला अवाढव्य खर्च कमी करण्यासाठी दोन अत्यंत प्रचंड श्रीमंतांनाच कामगिरी सोपवलेली आहे. अशा स्थितीत इस्रायल आणि हमास यांच्यामधील संघर्षाला पुन्हा कधी विस्फोटक वळण लागेल हे सांगता येणार नाही. ट्रम्प यांचे ट्रम्प कार्ड शांततेसाठी चालले तर जगाला चांगल्या दिशेने नेण्याचे पुण्यकार्य त्यांनी केले असे इतिहासात नमूद होईल. एकूणच ट्रम्प काय करतील हे फक्त ट्रम्प यांनाच ठाऊक आहे, तेव्हा त्याबद्दल अधिक न लिहिलेले बरे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.